तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नाजिम भाई, नाजिम भाई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
राहुल नार्वेकरांनी एवढा सुंदर निर्णय दिला, आदर्श घ्याजोगता, की राहुल नार्वेकरांना डायरेक्ट या देशाचं सुप्रीम कोर्टात जज करायला पाहिजे. म्हणजे एवढा चांगला आदर्श घेण्याजोगता rahul narwekar आहेत की सुप्रीम कोर्टाचं याला जज दिलं तर देशाचं कल्याण करील असा आदर्श त्यांना त्याच्याजवळून घ्याजोगता आहे. म्हणून राहुल नार्वेकरांनी ह्या सरकारला कायद्यात बदल करून याला सुप्रीम कोर्टाचं जज बनावं.
अ, या निर्णयाबद्दल तुम्ही खुश आहात की काय?
आम्हाला माहीत होतं की अशाच गदा माणूस असाच गदा निर्णय देईल, हे आम्हाला अपेक्षित होतं. म्हणून आम्ही त्याच्यापासून काही वेगळ्या अपेक्षा केल्या नव्हत्या.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नाजिम भाई, नाजिम भाई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
असं म्हटलंय इथपर्यंत आता
मला वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही. जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्वाचा आहे, मला वाटतं आज पण आता रिडिंग चालू आहे, जास्तीचं बोलण्यापेक्षा एकच महत्वाचं आहे, हे देशासाठी मोठे संकेत आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं, तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, हे स्पष्ट होईल.
पक्षप्रमुखांचा अ, प- ना सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी घातक ठरू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे.
एवढे वर्ष जेव्हा rahul narwekar आमच्यात होते, मग ते कुठच्या पक्षप्रमुखाच्या आदेश घेत होते, कुठच्या पक्षप्रमुखाच्या तिकीटवर लढत होते, एबी फॉर्म कोणाकडून घेत होते, हे तरी त्यांनी लक्षात ठेवा. आणि मला वाटतं एवढं अ, निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहास पाहिली.
उलट तपासणीला uddhav thackeray उलट तपासणीला uddhav thackeray हजर राहिले नाहीत, त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
दोन हजार अठरा मध्ये जे
मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची, खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे, पण आता जास्ती अपेक्षा ही जनतेकडून.
कायदे
दोन हजार अठरा मध्ये जी काही नेमणूक झालेली आहे ती घटनेला धरून नाहीये आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात मोठा अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा शिवसेनेची घटनाच म्हणते.
हास्यास्पद हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आपण पाहिलं असेल इलेक्शन कमिशनकडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्यादेखत झालं होतं, आपण देखील तिथे होता. मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे, हिटलरशाही सुरू झालेली आहे.
आणि मला असं वाटतं की निकाल हा पूर्णतः आपण याला नैसर्गिक न्याय म्हणू. ज्या बाजूने लोकप्रतिनिधी जास्त संख्या आहे, ज्या बाजूने सदस्य संख्या जास्त आहे त्यांचाच खरा पक्ष राहतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. देश पातळीवर अनेकदा सिद्ध झालं आणि आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा सिद्ध झालं की ज्याच्या बाजूने जास्त लोकप्रतिनिधी, जास्त आमदार आहेत, जास्त झेडपी सदस्य आहेत आणि त्यांच्या बाजूने पक्ष राहतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. खरं तर जो तुम्ही प्रश्न या ठिकाणी विचारला, काही याचिका आमच्या निकाली काढल्या असं मला निकालावरून जाणवलं आणि त्यामुळं त्यांना अपात्र केलं नाही हे खरं खरं आहे. परंतु योग्य बाजू जर पुढे गेली असती तर ते अपात्र होऊ शकले असते. नाही बघा, आता निकाल कसा जरी लागला असता तरी ती सहानुभूती या बाजूने किंवा त्या बाजूने राहिलीच असते. परंतु सुरुवातीपासून आम्ही जे म्हणत होतो की आमचा खरा अभिप्राय, आमचे खऱ्या अर्थाने शेवटी सदस्य संख्येवरती या ठिकाणी असतं, बहुसंख्य सदस्य आमच्या बाजूने होते आणि त्यामुळं हा निकाल आमच्या बाजूने येईल ही देशवासियांना कल्पना होती, राज्यातल्या जनतेला कल्पना होती आणि त्या पद्धतीने निकाल या ठिकाणी आलेला आहे. वैयक्तिक प्रत्येक आनंद आहे. आम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतो तो ती तो निकाल या ठिकाणी आत्ता आलेला आहे. अर्थात मी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या बाजूचा त्यांचा समर्थक असल्यामुळं साहजिक या निकालाचा आनंद मला आहे. ते त्या बाजूचे जे कोणी असतील, माननीय उद्धव साहेबांच्या बाजूचे जे कोणी असतील त्यांना साहजिक वाईट वाटेल. जसं मला आनंद होतो तसं त्यांना त्यांच्या विरोधात निकाल गेला त्यांना वाईट वाटेल. मला निश्चितपणे मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूचा असल्यामुळं मला या निकालाचा आनंद आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.